दादा, तुम्ही म्हणता ते खरं आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात सुख दुःख असतंच. असं सुख आहे असं नाहीच कोणाच्या आयुष्यात, काही ना काही असतंच. कोणाच्या मागं दवाखान्याचा खर्च आहे, कोणाच्या मागं काय ना काही टेन्शन असतातच. नाही असं नाही, पण एवढे पण टेन्शन देऊ नाही देवाने, एवढे टेन्शन. तरी पण मी कधी कोणाला सांगितले नाही, तर कधी कोणाला कधी कोणापाशी म्हणजे अशा मनातल्या गोष्टी कधी शेअर केल्या नाही कधीच. सुख लागलं, दुःख लागलं, काही असो, कधी कोणाला सांगितलं नाही. पण आता जे हे दोन तीन व्हिडिओ बनवले ना, ते माझे एक लहानपणाचे सांगितले. आणि हे अगर माझ्या फॅमिलीने जरी बघितले, ऐकले तर टेन्शनचं काही नाही, त्यांना माहिती आहे जे आहे ते खरं सांगितलं तिने. पण सध्याची आता सध्याची लाईफ तुमची कशी आहे? ठीकच आहे सगळं, ठीकच आहे म्हणून चालायचं आहे नाजूक परिस्थिती, पण ठीकच आहे सगळं. जे पहिल्यापासून सांगा म्हणले होते ना, ते सांगितलं. आणि हां, आईवडिलांबद्दल विचारलं होतं, तर मी त्या दिवशी पण तुम्हाला सांगितलं होतं की जास्त आईवडिलांबद्दल मी नाही सांगू शकत काय, कारण की आजी आजोबांनी सांभाळलं होतं ना, त्यांच्याबद्दल कधी मी जाणून म्हणजे लहान होते जाणून घेण्याचा सवालच नाही आला. त्यांच्या आयुष्यात काय घडलं, काय नाही घडलं, त्यांनी का सोडून दिलं आम्हाला, आजी आजीच्या स्वाधीन का केलं त्यांनी, हां का सोपवलं आजी आजोबाकडं, हे विचारायला कोणी नव्हतंच. आणि हा प्रश्न कोणाला विचारणार, नव्हतं कोणी विचारायला. आई म्हणतात आई, पण तिची माझी भेट नाही अजून. लगीन झाल्याला माझं तेवीस वर्ष पूर्ण झालं, पूर्ण तेवीस वर्ष झालं. त्याच्या आधी पण माझ्या आईची आणि माझी माझी कधी भेट झालेली नाही. म्हणून तिच्या आयुष्यात काय घडलं ते मी कोणाला सांगू शकत नाही. आणि इथनं पुढं पण तिचे आयुष्य कसं आहे काय आहे म्हणतात, पण चांगलेच असावं, जिथं असेल तिथं चांगलंच असावं. ती जर माझे व्हिडिओ बघत असेल ना, तर तू जिथं असशील ना तिथं सुखीच असशील. तुझ्याबद्दल काही जास्त सांगू नाही शकत मी, कारण की तू मला कधी माहिती दिली नाही तुझ्याबद्दल. आणि तू मी कुठं आहे, मी काय करते, माझं लगीन झालं का नाही, ह्या गोष्टी तू पण कधी जाणून घेतल्या नाहीत. कधी माझी म्हणजे असं तपास लावला नाही तू. माझी एकटी मुलगी आहे, माझा मुलगा आहे, ते कुठं असन, काय करीत असन, हे आईने पण नाही जाणून घेतलं. पण देवा जिथं असेल तिथं सुखी असो. तिने जन्म दिला, मी तिच्यावर नाराज नाही आहे. आज तिच्यामुळं तर मी ही जगदुनिया बघते, तिच्यामुळं तर आज तुमच्या सामने उभी आहे मी. तिने सांभाळलं नाही मला, ह्याचं काय मला दुःख नाही लागत आणि तिच्यावर मी नाराज पण नाही आहे. कशी नाराज होणार? तिचं कधी प्रेमच नाही मला. माझं प्रेम नाही तिला भेटलं कधी, तिचं प्रेम नाही मला कधी भेटलं. हं?
तर तिच्यावर नाराज होण्याचा संबंधच येत नाही माझा. कशी नाराज होणार मी तिच्यावर? पण येईन कधी ना कधी तिचा माझा सामना होईनच. त्या साम त्या टायमाला मी तिला कॅमेरा सामने नक्की आणेन तुमच्या सामने. पण आपली आशा असते ना, आशा मोड होत नाही कधी. आणि कधी ना कधी तिची माझी भेट होणारच. माझी लई इच्छा आहे, पण मी नाराज नाही तिच्यावर. अजून दहा वेळा तिला ओरडून सांगेन मी की कधीच नाराज नव्हते मी तुझ्यावर आणि आज पण तुझ्यावर नाराज नाही मी. आई हा माझ्यासाठी खूप मोठा शब्द आहे. आणि तू जर बघत असशील तर कधी तू असं मनाला वाटून घेऊ नको की माझी मुलगी माझ्याकडे येत नाही, की ती माझ्यावर नाराज असेल, असं काही नाही. तू आज पण माझ्या इथं आली ना, तर तुला शेवटपर्यंत मी सांभाळेन. फक्त मला माहीत पडलं पाहिजे तू कुठं येते. पण कधी कधी वाटतं मनाला, काय घडलं असेल तिच्या आयुष्यात. कधी कधी तिचा पण विचार येतो. पहिलं विसरले, सुख दुःख सगळं विसरले पहिले. आता हे व्हिडिओ बनवते ना पहिल्या गोष्टीबद्दल, त्याच्यामुळं पहिली आठवण यायला लागली आता, नाही तर मी विसरले होते हे सगळं. आणि काय होतं, पहिली आठवण काढली ना मनाला खूप वाईट वाटतं. आणि हे असे व्हिडिओ आहेत ना, लहानपणीच्या आठवणी, लहानपणीच्या जखमी, हे व्हिडिओ मी पोरांसामने बनवत नाही. आता घरात कोण नाही म्हणून बनवते मी, आणि त्यांना न सांगता व्हिडिओ सिलेक्ट करते. त्यांना नाही आवडत, त्यांना कधीच आवडत नाही असे व्हिडिओ बनवलेले. पोरांना आवडत नाही म्हणजे असा विषय नाही आहे, पण त्यांना वाईट वाटतं. त्यांनी ऐकलं तर वाईट वाटतं त्यांना. माझे पोरं माझ्यावर मला मला लय जीव लावतात. माझा मोठा मुलगा लय जीव लावतो मला. तो म्हणतो पहिल्यापासून माझ्या मम्मीचं एवढं हाल झालं, माझ्या मम्मीला मी कधीच मम्मी तुला दुःख नाही देणार. पण पुढचं काय सांगता येतं, सांगू शकत नाही पुढचं काय, दिवस कसे येतात कसे नाही. तर आता म्हणतो व्हिडिओ बनवायचा बंद कर, टाईम झाला ना. तर बाकीचं मी नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेन तुम्हाला सगळं. आले थांब.